महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले एक नाव म्हणजे prakashambedkar. हो, तेच prakashambedkar, बाबासाहेबांचे नातू prakashambedkar, सातत्याने संविधानाची भाषा करणारे prakashambedkar, लोकशाही संवर्धनाची भाषा करणारे prakashambedkar, Shahu Phule आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराची भाषा करणारे आंबेडकर यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये फार मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण prakashambedkar महाराष्ट्रामध्ये काय घडवू इच्छितात, महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणती दिशा देऊ इच्छितात, महाराष्ट्राचा जो राजकीय गाडा आहे तो कुण्या दिशेला घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडी बरोबर न झालेली युती एकतर्फी जवळपास तोडलीच आहे. आता ती पुन्हा होण्याची शक्यता कमी आहे. ही युती ते तोडणारच होते आणि त्याची लक्षणं गेल्या 5-6 महिन्यापासून दिसत होती. त्यांना महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी बरोबर यायचंच नव्हतं किंवा पुरोगामी विचाराची सर्व मतं एक जागी राहावीत आणि पुरोगामी विचाराच्या मताचा महाराष्ट्रामध्ये विजय व्हावा असं त्यांना वाटतच नव्हतं. आणि ते जर तसं असतं, त्यांना जर तसं प्रामाणिकपणे वाटत होतं तर महाविकास आघाडीबरोबर म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्याबरोबर त्यांनी सरळ सरळ युती केली असती. परंतु ही युती करताना एकीकडे तर त्यांनी सातत्याने हा प्रयत्न केला किंवा लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही इच्छुक आहोत महाविकास आघाडीबरोबर जाण्यासाठी, आम्हाला जातीवादी शक्तीचा, प्रतिगामी शक्तीचा, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदी यांचा पराभव करायचा आहे, हे सातत्याने दाखवण्याचा प्रयत्न एकीकडे ते सातत्याने करत होते. तर दुसरीकडे युती होऊच नये किंवा कसल्याही पद्धतीची तडजोडच होऊ नये अशा प्रकारची भूमिका ते सातत्याने गेल्या 4 महिन्यापासून घेत राहिलेले आहेत. आणि त्यामुळं ही युती जवळपास होणारच नाही असं मीही एका भागामध्ये बोलताना, मागच्या भागामध्ये बोलताना म्हटलेलं होतं. परंतु प्रकाश आंबेडकरांनी आपल्या ज्ञानाच्या बळावर, आपल्या बुद्धिचातुर्याच्या बळावर अशा प्रकारचा युक्तिवाद गेली 5-6 महिने केला की लोकांना वाटावं, अरे प्रकाश आंबेडकरांची तर इच्छा आहे महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायची, पुरोगामी विचाराची मोड बांधायची, परंतु शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसकडूनच त्यांना प्रतिसाद मिळत नाही. अशा प्रकारचं जनमानस तयार व्हावं, अशा प्रकारचं लोकमत तयार व्हावं असा प्रयत्न ते सातत्याने करत होते. आणि त्या प्रयत्नाचाच भाग म्हणून मित्रांनो गेल्या 4 महिन्यामध्ये त्यांनी काय काय गमती जमती केल्या बघा. मी काही उदाहरणासाठी मी आपल्यासमोर एक त्यांच्या 5-10 गोष्टी मी ठेवू इच्छितो. खास करून प्रकाश आंबेडकरांचे जे जे समर्थक ही हा भाग ऐकत असतील त्यांनी थोडासा काळजीपूर्वक हा भाग ऐकला पाहिजे. आणि हे मी ज्या गोष्टी सांगतोय या बरोबर आहेत की चूक आहेत त्याचं सुद्धा आपण विश्लेषण जरूर केलं पाहिजे. बघा, पहिल्यांदा काय झालं की महाविकास आघाडीबरोबर युती आमची होऊ शकते, आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाऊ शकतो, त्यांचं आमचं जुळू शकतो, अशा प्रकारची घोषणा गेल्या 6 महिन्यापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी केली. आणि महाविकास आघाडीकडून जर तसा प्रस्ताव आला तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ शकतो असं ते म्हटले. हा एक भाग. आता 2 बघा, आघाडीने 12-12चा फॉर्म्युला वापरात आणावा किंवा अंमलात आणावा. निवडणुका आता जाहीर होण्याचे एक महिना दीड महिना अगोदर, 2 महिने अगोदर आंबेडकरांनी एक फॉर्म्युला घोषित करून टाकला की 4 पक्ष जर आता युतीमध्ये सहभागी होत आहेत, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि vanchitbahujanaaghadi, तर महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत, त्यापैकी 12 आम्हाला मिळाव्यात आणि प्रत्येकाने 12-12 जागा वाटून घ्याव्यात. हा फॉर्म्युला आंबेडकरांचाच. अजून बैठक नाही, आपण बसलो नाही, कशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे, कशा पद्धतीनं जागा वाटप करायची आहे, कशा पद्धतीनं हा विचार पुढे घेऊन जायचा आहे हे अजून ठरलंच नाही, बैठकच झालेली नाही. तर त्यांनी 12-12चा फॉर्म्युला जाहीर करून टाकला. गोष्ट क्रमांक 2. गोष्ट क्रमांक 3 बघा, वंचितची युती फक्त शिवसेनेबरोबर आहे. म्हणजे मधल्या काळात लगेच ते शिवसेनेबरोबर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले, त्यांच्याबरोबर त्यांनी युती जाहीर करून टाकली आणि आम्ही फक्त आपल्या सोबत आहोत, शरद पवारांचं आणि काँग्रेसचं आमचं काही जमत नाही, काँग्रेस सापनाथ आहे, शरद पवार नागनाथ आहेत, अशा आशयाची विधानं त्यांच्याकडून केली गेली. किंवा आमचं फक्त उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जुळू शकतं, आमचं या काँग्रेसबरोबर किंवा राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जुळू शकत नाही असं त्यांनी म्हटलं. या झाल्या 3 गोष्टी. चौथी गोष्ट, आघाडीने किमान समान कार्यक्रम आखला पाहिजे अशा प्रकारची एक घोषणा केली आणि जोपर्यंत किमान समान कार्यक्रम होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत बसणारच नाही. किमान समान कार्यक्रम आखण्यासाठी तुम्हाला बसलं पाहिजे. मुळात महाराष्ट्राचा पुरोगामी विचार हाच एक किमान समान कार्यक्रम आहे. हे प्रकाश आंबेडकरांना कळत नसावं का? ते मोठे आहेत, ते ज्ञानी आहेत, त्यांच्या इतका विद्वान मनुष्य दुसरा शोधून सापडणार नाही आणि ते किमान समान कार्यक्रमाची भाषा करतात, हा विरोध नाही का? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्राचं पुरोगामित्व, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि महाराष्ट्र हाच एक महत्त्वाचा किमान समान कार्यक्रम आहे. याशिवाय ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पुढे सगळ्या आल्या असत्या, त्या झाल्या असत्या. आणि काँग्रेसचा विचार आणि आंबेडकरांचा विचार काही वेगळा नाही, शरद पवारांचा विचार आणि आंबेडकरांचा विचार काही वेगळा नाही, तसा शिवसेनेचा विचार आणि आंबेडकरांचा विचारही वेगळा नाही. तेव्हा तेव्हा वेगळा किमान समान कार्यक्रम कशाला हवा, किंवा जर हवाच होता तर ते बैठकीमध्ये ठरलं असतं. परंतु चार अटी, आठ क्रमांक चौथी त्यांची अशी होती की किमान समान कार्यक्रम अगोदर घोषित करावा. पाचवा आहे, एका बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना जालन्यातून उमेदवारी द्यावी अशा प्रकारची एकतर्फी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली. आता मनोज जरांगे पाटील हे राज्यातल्या एका समूहाचं नेतृत्व करतात, ते मराठा बांधवाचं नेतृत्व करतात, सकल मराठा समाजाचं ते नेतृत्व करतात. एका मागणीसाठी ते लढत आहेत, एका मागणीसाठी त्यांचं मोठं आंदोलन राज्यामध्ये सुरू आहे. अशा व्यक्तीला उचलायचं आणि महाविकास आघाडीने त्यांना उमेदवार घोषित करायचा, ही कोणतं राजकारण होतं, हा कोणता न्याय होता? किंवा अशा पद्धतीची कृती करणे, एखाद्या समूहाच्या नेत्यालाच उमेदवारी घोषित करणे, हा भाग राजकारणामध्ये योग्य असतो का? हे प्रकाश आंबेडकरांना कळत नसावं का? त्यांना ते कळतं, पण त्यांनी मुद्दामहून ते सोडलेलं एक महत्वाचं पिल्लू होतं. आपण राजकारणात पिल्लू सोडलं म्हणतो बघा, की मनोज जरांगे पाटलांना उमेदवारी द्यावी अशी पाचव्या क्रमांकाला त्यांनी मागणी केली. सहाव्या क्रमांकावर त्यांनी काय केलं, ओबीसी महासंघाच्या व्यासपीठावर गेले, प्रकाश शेंडगेंच्या व्यासपीठावर गेले. एकीकडे ते जाऊन मनोज जरांगे पाटलांना म्हणतायत की तुमच्या मागण्या योग्य आहेत, मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, मी आपल्या सोबत आहे. तर लगेच ते ओबीसी महासंघाच्या व्यासपीठावर, प्रकाश शेंडगेंच्या व्यासपीठावर जातात, तिथेही ते लोकशाहीचं भाषण करतात, संविधानाचं भाषण करतात, सर्वांना न्यायाचं भाषण करतात. तिकडे यांनाही पाठिंबा देतात आणि तिकडे प्रकाश शेंडगे यांनाही ते एक प्रकारचा पाठिंबा देतात. सहाव्या क्रमांकावर त्यांनी राहुल गांधीच्या सभेमध्ये ते गेले आणि राहुल गांधीच्या सभेमध्ये जाऊन त्यांनी जोरदार भाषण केलं परवा मुंबईमध्ये की कुठल्याही किमतीमध्ये मोदींचं सरकार घालवलं पाहिजे आणि त्यासाठी लढलं पाहिजे. आणि हे वाक्य उच्चारताना त्यांच्या तोंडातून एक दुसरा एक शब्द आला, आपण बरोबर लढू किंवा स्वतंत्र लढू पण मोदींना आपण हटवू. आता हे महत्वाचं वाक्य आहे, आपण समजून घ्यायचं, आपण बरोबर लढू किंवा स्वतंत्र लढू पण मोदीला हटवू. त्याच्यानंतर आठव्या किंवा सातव्या क्रमांकावर आम्ही काँग्रेसला 7 जागेवर पाठिंबा देतो, परंतु शिवसेना आणि राष्ट्रवादीला पाठिंबा देणार नाही, त्यांच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रामध्ये लढू. आठव्या क्रमांकावर राज्यातल्या पहिल्या टप्प्यातले म्हणजे विदर्भातले 9 उमेदवार त्यांनी घोषित करून टाकले, काल आपण सगळ्यांनी ऐकलं असेल आणि पाहिलं असेल. नवव्या क्रमांकावर काल रात्री 2 वाजता मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यांच्याबरोबर युती आमची होऊ शकते किंवा आमची सामाजिक युती आहे, कसला शब्द वापरला बघा, आमची सामाजिक युती आहे अशा प्रकारचं विधान केलं. 10व्या क्रमांकावर त्यांनी ओबीसी महासंघाचे प्रकाश शेंडगे यांना सांगलीतून जिथून उभे राहतात तिथून त्यांना पाठिंबा घोषित केलेला आहे.
आता या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रकाशजी आंबेडकरांना महाविकास आघाडीबरोबर जायचं असेल का? महाविकास आघाडीबरोबर ते निवडणुका लढवू इच्छितात का? महाराष्ट्रामध्ये त्यांना महायुतीचा म्हणजे devendrafadnavisाचा अर्थात भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा आहे का? हा सगळा विचार आपण जर सगळे जर करत असू तर याचं उत्तर असंच येतं की त्यांना महाराष्ट्रामध्ये असं काही करायचं नाही. 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी MIMला सोबत घेऊन प्रतिगामी शक्तीला पाठिंबा दिला, म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्यांनी मदत केली, त्याच पद्धतीनं 2024च्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाला सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीला बळ देण्याचं काम प्रकाश आंबेडकर करत आहेत. आणि असावेत आहे न नव्हे, आज तारखेला ते आहेतच. आणि गोष्ट आता लोकांच्या समोर येत चाललेली आहे. मागे त्यांच्यावर आरोप झाले होते की ते भारतीय जनता पार्टीचे बी टीम आहे आणि आमच्यावर तुम्ही बी टीमचा आरोप करता, वास्तविक आम्ही बी टीम नाही. ही गोष्ट तोंडाने सांगण्यापेक्षा कृतीने सिद्ध करण्यासाठी आंबेडकर पुढे येत नाहीत आणि 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते आलेले नाहीत. त्यांचा प्रत्येक पाऊल, त्यांची प्रत्येक पत्रकार परिषद, त्यांची प्रत्येक महाविकास आघाडीच्या समोरची जी चर्चा, मागणी, पत्र, या सगळ्या गोष्टी जोडायच्या नाहीच आहेत, ते तोडायच्याच आहेत. महाविकास आघाडीपासून त्यांना दूरच जायचं आहे आणि स्वतंत्रपणे महाराष्ट्रामध्ये काही करायचंय, काही करायचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र निवडणुका लढवायच्या आहेत. आणि या निवडणुका लढवताना गेल्या वेळेला त्यांच्या हाताला महाराष्ट्रामध्ये MIM लागलं होतं किंवा मुस्लिम समाजाची मंडळी त्यांच्यासोबत होती. तसंच काही यावेळेला मनोज जरांगे पाटलांच्या मदतीनं आपल्याला महाराष्ट्रामध्ये करता येऊ शकतं का, असा प्रयत्न सध्या प्रकाश आंबेडकर करत आहेत. आणि अधिक धाडसानं असं म्हटलं जाऊ शकतं, म्हटलं जाणार आहे भविष्यामध्ये. आजपर्यंत प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या या भूमिकेच्या बाबतीमध्ये लोक बोलत नव्हते. एका विशिष्ट समूहाची नाराजी ओढून घ्यायला नको म्हणून ते राजकारणातले लोक बोलत नव्हते. परंतु गेल्या कालपासून आपण जर अनेक विविध चॅनल्सवर, वर्तमानपत्रांमध्ये जे लेख लिहून येत आहेत, त्या संदर्भात बातम्या येत आहेत, त्या संदर्भातली जी चर्चा सुरू झाली आहे, ही संपूर्ण चर्चा आता प्रकाश आंबेडकरांच्या धोरणाविषयी आणि भूमिकेविषयी वेगळी सुरू झाली आहे. आणि एक महत्त्वाचा प्रश्न पुढे येतोय की भारतीय जनता पार्टीनं प्रकाश आंबेडकर यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची जबाबदारी सोपवली आहे का? तशी तरतूद भारतीय जनता पार्टीने प्रकाश आंबेडकर यांच्याकडे केली आहे का? आणि प्रकाश आंबेडकर हे मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये जर तिसऱ्या आघाडीचं स्वरूप घेऊन लढले तर भारतीय जनता पार्टीच्या विजयाचा मार्ग सहजपणे सुकर होणार आहे. ती करण्याची जबाबदारी प्रकाश आंबेडकर यांच्यावर टाकलेली आहे का भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, असा प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय. त्याचं उत्तरही आपल्याला खूप लवकर पाहायला मिळणार आहे. येत्या 2-4 दिवसामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि प्रकाश आंबेडकर यांची जी राजकीय वाटचाल आहे किंवा आजपर्यंत त्यांच्या प्रती महाराष्ट्र ज्या पद्धतीनं त्यांच्याकडे बघत होता की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आहे, पुरोगामी विचाराचा नेता आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जोपासण्यासाठी हा सातत्याने काम करतो, अशा प्रकारची जी भावना संपूर्ण महाराष्ट्राची होती, या भावनेला प्रकाश आंबेडकरांच्या या सगळ्या धरसोड वृत्तीमुळं किंवा लोकांना गोंधळात टाकणाऱ्या या सगळ्या राजकारणामुळं आता कुठेतरी त्या भावनेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं की काय, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि असंच जर हे असं चालत राहिलं तर प्रकाश आंबेडकरांचं राजकारण, त्यांच्या विचाराचं राजकारण भविष्यामध्ये किती अडचणीत येऊ शकतं किंवा त्यांच्यावर प्रेम करणारा जो समूह आहे, जो दलित बांधव आहे, जो वंचित बांधव आहे, जो गरीब घटक आहे, या घटकाचा किती मोठा भ्रमनिरास भविष्यामध्ये होऊ शकतो, त्याची कल्पना आज न केलेली बरी. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.